पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, आम्ही पाहिलेलं आहे की पवित्र आत्मा शक्तिशाली आहे आणि पवित्र आत्म्याचं वरदान हे आम्हा प्रत्येकाला मिळालेलं आहे. आणि पवित्र आत्म्याच्या वरदानाने आमच्या जीवनामध्ये आम्ही मोठे मोठे कार्य करू शकतो. आम्ही कधी कधी पाहतो, काही काही लोक चमत्कार करतात, प्रार्थना करतात किंवा कधी कधी कोणी काउन्सिलिंग करतात आणि पवित्र आत्मा त्यांना संदेश देतो आणि पवित्र आत्म्याच्या द्वारे भरपूर मोठे मोठे कार्य होतात. कारण खरोखर पवित्र आत्मा शक्तिशाली आहे आणि तो आमचा सहाय्यक आहे. आणि म्हणून आम्हा प्रत्येकाला पवित्र आत्म्याचं वरदान मिळालं पाहिजे. आणि खरं म्हटलं तर आम्हाला पवित्र आत्म्याचं वरदान मिळालेलं आहे. बाप्तिस्म्याच्या वेळेस प्रत्येकांना पवित्र आत्मा दिल्या गेलेला आहे. आणि विशेष करून दृढीकरण जेव्हा आमचं झालं तेव्हा दृढीकरणामध्ये आम्हाला पवित्र आत्म्याचं विशेष वरदान देण्यात आलेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला पुष्कळदा आमच्या धार्मिक जीवनाद्वारे आम्ही कलिसियाच्या उद्धारासाठी आम्हाला पवित्र आत्मा आम्हाला वरदान देतो, वेगवेगळ्या प्रकारचं वरदान देतो. चंगाईचं वरदान, दुष्ट आत्मा काढण्याचं वरदान, प्रवचन करण्याचं वरदान, भाषा बोलण्याचं वरदान, हे वेगवेगळे असं वरदान देतो. तर हे वरदान आम्हाला कसं प्राप्त होते हे याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हा प्रत्येकाला एकतर वरदान मिळालेलं आहे, परंतु वरदान मिळालेलं आहे, बाप्तिस्म्याद्वारे वरदान मिळालेलं आहे, परंतु आम्ही त्याला निभवू शकलो नाही. कारण पवित्र आत्म्याचं वरदान आमच्यामध्ये आहे, परंतु ते निर्जीव होऊन आहे. कारण आमचा स्वभाव त्या पवित्र आत्म्याच्या दानाला योग्य रीतीने वापरण्यासाठी आमचा स्वभाव पापमय स्वभाव, आमच्या जीवनात येणारे पाप किंवा अपवित्रता ह्यामुळे आम्हाला मिळालं वरदान इनॅक्टिव्ह होते किंवा पॅसिव्ह होते, म्हणजे शांत होते, म्हणजे दबून राहते. म्हणून आम्हाला मिळालेलं वरदान सक्रिय करणे आहे आणि ते सक्रिय करणे आणि ते प्राप्त करणे आणि पुन्हा पुन्हा वरदान प्राप्त, एकच वरदान नाही, भरपूर वरदान आम्हाला मिळतात आणि भरपूर वरदान आपण प्राप्त करत राहिलं पाहिजे. आणि त्या पवित्र आत्म्याच्या सहाय्याने आम्ही मोठे मोठे देवाचे कार्य करू शकतो. म्हणून आम्हाला पवित्र आत्म्याचं वरदान आपण कसं प्राप्त करावं हे जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. त्याच्यासाठी काही गोष्टी आम्हाला लक्षात ठेवणे आहे. प्रियजन हो, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे पवित्र आत्म्याचं वरदान मिळण्यासाठी, आम्ही पवित्र जीवन जगण्यासाठी किंवा पवित्र परमेश्वराच्या कार्यामध्ये आपण सहभागी होण्यासाठी, दुसऱ्यांना प्रभूकडे आकर्षित करण्यासाठी आम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही पश्चातापाचं जीवन जगलं पाहिजे, पश्चाताप केला पाहिजे. आम्हाला माहीत आहे आम्ही पापी आहोत, मनुष्यजात हे पापी आहे, वारंवार पापामध्ये पडत असतो. परंतु आम्ही निश्चय केला पाहिजे की मी यापुढे पाप करणार नाही. पश्चाताप करणे म्हणजे काय? समजा एक दारू प्यालेला माणूस, त्याला आपण म्हणतो, अरे काय दारू पिते तू, काय हंगामा करते, जीवनामध्ये शांती नाही, कुटुंबात शांती नाही, का तू असा करते, दारू पिऊन दारू पिऊन, आम्ही चुकलो, मी चुकलो, मी चुकलो असा म्हणतो तो. आणि त्याच्यानंतर मग परत त्याचं काम दुसऱ्या दिवशी तसंच काम सुरू होते. म्हणजे मग त्याला पश्चाताप झाला का? नाही, त्याला पश्चाताप झाला नाही. पुष्कळ या दारूच्याच बाबतीमध्ये नाही, पुष्कळ ठिकाणी आम्ही पाहतो चोरी करणारे, वाईट काम करणारे, व्यभिचार करणारे, प्रत्येकजण तसं. परंतु खरा पश्चाताप कधी? पुन्हा त्या पापाकडे न वळणे, पुन्हा ते पाप न करणे, त्याला म्हणतात खरा पश्चाताप. आम्ही पश्चाताप करतो पाप स्वीकाराच्या वेळेस, आम्ही पश्चाताप करतो, आमच्या पापाची आठवण करतो आणि पश्चाताप करतो आणि पाप स्वीकार करतो. आणि प्रियजन हो, आम्हाला दृढ निश्चय करणे आहे, पुन्हा मी पाप करणार नाही. आणि पश्चातापी जीवन म्हणजे मी ख्रिस्ती आहो, मी ख्रिस्ताचा आहो, मी पाप करणार नाही, अशा प्रकारे आपण जीवन जगल्याने आम्हाला आमच्या जीवनामध्ये पवित्र आत्मा शक्तिशाली वरदानाने पवित्र आत्मा आमच्यामध्ये कार्य करील. आम्हाला माहीत आहे प्रेषितांचे कृत्य अध्याय 2 ओवी 38 मध्ये पेत्राने पवित्र आत्मा प्राप्त करून लोकांना भाषण देताना म्हटलेले आहे. आम्ही वाचतो, पश्चाताप करा व बाप्तिस्मा घ्या आणि पवित्र आत्म्याचे दान ग्रहण करा. पवित्र आत्म्याला प्राप्त करा. काय करा म्हणत आहे? पश्चाताप करा, बाप्तिस्मा घ्या आणि पवित्र आत्म्याचे दान प्राप्त करा. आणि म्हणजे जो पश्चाताप करतो त्याला हे पवित्र आत्म्याचं दान मिळते. पश्चातापी जीवन आपण जगणं फार गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आम्ही पाहतो, दुसरी गोष्ट आहे आपण विश्वास केला पाहिजे. आपण म्हणतो मी विश्वास करतो. एखाद्याला विचारलं तर तुम्ही विश्वास करा, हा मी भरपूर विश्वास करतो, परंतु त्या विश्वासामध्ये फरक आहे. काय विश्वास आहे? हा, मी येशूवर विश्वास ठेवतो. येशूवर जेव्हा विश्वास ठेवतो, येशूने सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवलाच पाहिजे. कोणी कोणाच्या मनामध्ये काय एक अशी एक भावना आहे, येशूवर विश्वास ठेवतो परंतु येशूने सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. म्हणजे पाप स्वीकारावर, फादरकडे पाप स्वीकार करणे, चर्चमध्ये पाप स्वीकार करणे, याच्यावर माझा विश्वास बसत नाही, म्हणजे तो विश्वास खरा नाही.
तो विश्वास खरा नाही. मी येशूवर विश्वास ठेवतो, पण येशूने बनवलेले हे पूजा पद्धती, जे पवित्र बलिदान, मिसा बलिदान, मी याच्यामध्ये मी विश्वास ठेवत नाही, मी पूजेला जात नाही. मी येशूवर विश्वास ठेवतो, परंतु मी पूजेला जात नाही, मला वेळ भेटत नाही, अशा प्रकारे. मग असा विश्वास आम्हाला काही या विश्वासापासून काही आम्हाला लाभ होत नाही. अशा विश्वासाने आम्हाला पवित्र आत्मा मिळणार नाही. तर आम्हाला असा विश्वास ठेवा लागते की परमेश्वर पिता, त्याचा एकुलता एक पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त आणि आमचा सहाय्यक पवित्र आत्मा यांच्याद्वारे आम्हाला परमेश्वराची कृपा मिळते आणि ती कृपा आम्हाला चर्चच्या माध्यमातून मिळते आणि सात संस्काराद्वारे आम्हाला मिळते आणि पवित्र आत्मा आमच्यामध्ये नेहमी सतत सदैव सदैव कार्य करत राहते, असा आपण विश्वास ठेवला पाहिजे. आणि परमेश्वराच्या प्रत्येक पद्धतीनुसार आम्ही समोर गेलं तर आम्हाला आशीर्वाद मिळते आणि ही मुक्तीची योजना आहे. अशा प्रकारे परमेश्वराने बनवलेल्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक वरदानावर, प्रत्येक आशीर्वादावर आम्हा विश्वास ठेवला पाहिजे. आणि तेव्हा जेव्हा आम्ही विश्वास ठेवतो आणि विश्वासाने आपण समोर जातो आणि त्या विश्वासाला स्वीकार करतो, देवाने बनवलेल्या पद्धतीला आपण स्वीकार करतो, तेव्हा पवित्र आत्मा आमच्या जीवनामध्ये कार्य करते. त्याच्यानंतर आम्ही तिसरी गोष्ट पाहतो प्रियजन हो, आम्ही प्रार्थना केलं पाहिजे. पुष्कळ लोक काय करतात, मी विश्वास करतो, विश्वास करतो, विश्वास करतो, परंतु प्रार्थना कधी करतच नाही. प्रार्थना करायला वेळ भेटत नाही, घरची प्रार्थना नाही, कुटुंबातली प्रार्थना नाही, व्यक्तिगत प्रार्थना नाही. मी पुष्कळ लोकांना सांगतो, आम्ही चर्चमध्ये प्रार्थना करतो, कुटुंबामध्ये मिळून प्रार्थना करतो, त्याच्या व्यतिरिक्त आपण काय केलं पाहिजे, स्वतःची प्रार्थना सुद्धा केलं पाहिजे, स्वतःचा वेळ घालवला पाहिजे. फादर अनिल देव काय म्हणतात, त्यांच्या आश्रमामध्ये आपल्या लोकांना शिक्षण देतात, काय म्हणतात ते, आम्ही पूजा बलिदानावर भाग घेतो, हे सामूहिक प्रार्थना आहे. रोसरीची प्रार्थना घेतो, सामूहिक प्रार्थना आहे. आम्ही कधी कधी बायबल वाचतो, बायबल देवाचं वचन आहे, परंतु माझं आणि देवाचं नातं जोडणारं हे काय आहे, माझा आणि देवाचा आत्मा एक झाला पाहिजे. म्हणजे मी प्रार्थनामध्ये देवाशी जुडलो पाहिजे, मी प्रार्थनामध्ये देवाशी जुडलो पाहिजे. आणि जेव्हा प्रार्थना केलं पाहिजे, मी माझी स्वतःची प्रार्थना थोडासा वेळ काढून, थोडेसे तयारी करून मी प्रभूसोबत थोडा वेळ घालवला पाहिजे, मी प्रार्थना केलं पाहिजे. मी स्वतःची प्रार्थना, एक पर्सनल, एक व्यक्तिगत प्रार्थना, एक रोसरी म्हणा, व्यक्तिगत प्रार्थना म्हणा, देवाला शरण जाणे म्हणा, देवाच्या नावाने चिंतन करणे, देवाकडे पाहत राहणे, पवित्र परमप्रसादाकडे थोडा वेळ पाहत राहणे, क्रूसाकडे पाहत राहणे, प्रभूच्या रक्ताने शुद्ध होण्यासाठी प्रार्थना करणे, अशा प्रकारे एक व्यक्तिगत प्रार्थना सुद्धा आम्ही करणे फार गरजेचं आहे. तेव्हा आमच्या जीवनामध्ये पवित्र आत्म्याचं वरदान येते. आम्ही लूक अध्याय 11 ओवी 13 मध्ये वाचतो, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, तुम्ही वाईट असताना सुद्धा तुमच्या मुलाने तुम्हाला मागितलेल्या गोष्टी तुम्हाला देणे कळते, समजते. तुम्ही त्यांना चांगल्या गोष्टी देता. तुमचा मुलगा जर रडला आणि तुम्हाला बिस्किट मागितलं, तुम्ही देता आणि अशा प्रकारे पुष्कळ मागण्या तुम्ही देता. तर अशा प्रकारे तुम्ही पापी मनुष्य असून सुद्धा आपल्या मुलांना चांगल्या गोष्टी देणं आवडते. तर आम्ही परमेश्वर पित्याकडे जर पवित्र आत्मा मागितला तर तो का देणार नाही? तो पवित्र आत्मा आम्हाला नक्की देणार. तुम्ही वाईट असताही जर आपल्या मुलाला चांगल्या गोष्टी देता तर परमेश्वर जो पवित्र आहे तो आम्हाला उत्तम प्रकारे पवित्र आत्म्याचं दान आम्हाला देईल. चौथी गोष्ट प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही पाहण्याची गोष्ट आहे, याच्यामध्ये उपवास केलं पाहिजे आम्ही. उपवास म्हणजे काय? उपवास म्हणजे फक्त उपाशीच राहणे हे नाही. उपवास म्हणजे त्याग करणे, काहीतरी त्याग करणे, काहीतरी त्याग. आता पहा, आपण शुक्रवारी उपवास करतो, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपाशी राहतो समजा, ते एक चांगलीच गोष्ट आहे. उपवास करून आपण शरीराला एक फ्री करून फक्त देवाच्या कृपेमध्ये, देवाच्या आशीर्वादाने त्या दिवस घालवणे आणि प्रार्थना करणे. आणि त्याच्या व्यतिरिक्त उपवास म्हणल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, हे लालच सोडून दिलं पाहिजे. लालच कधी कधी काय होते माहिती आहे का, खायची हे खायची इच्छा आहे, ते खायची इच्छा आहे, ते खायची इच्छा आहे. कोणत्या कोणत्या परिवारामध्ये नाही का, सकाळी हे बनवलं, संध्याकाळी ते बनवलं, आज मटण खाल्लं, उद्या मच्छी खाल्ली, परवा बकरा घेतला, त्याच्यानंतर मग काहीतरी बनवलं, नंतर काहीतरी दुकानातून आणलं, नाही तर मग काही हा, म्हणजे हे एक खाण्याकडे एक लक्ष आहे, विशेष लक्ष आहे. म्हणजे खाणं खाणं खाणे खाणे याच्यामध्ये म्हणजे तो एक म्हणजे काय उपवासाच्या विरोधामध्ये आहे. आम्ही उपवास असाही करू शकतो, एक निश्चय करून आजपासून फक्त मी डाळ भात खाणार, म्हणजे माझ्या शरीराला जे आवडते ते मी देणार नाही, जे मला एकदम चांगलं वाटते ते मी शरीराला देणार नाही. म्हणजे तो एक उपवास आहे, म्हणजे हडताळ आहे, त्याग आहे. आणि तशाच प्रकारे आपण जेव्हा मांस मच्छी मटनची जी गोष्ट करतो तेव्हा का म्हणून आपण उपवास काळामध्ये खाऊ नये म्हटलं होतं की अशा प्रकारची जे माणसाची लालूच आहे, आपल्या जिभेला जे गोड वाटणार आहे त्याचा त्याग करणे. आपण चटणी खाऊन आपण थोडंसं दिवस काळ घालवावे देवासाठी. उपवास, त्याला एक उपवास म्हणतात. कोणी कोणी काय करतात, आपण रोज दोन दोन सब्ज्या खाता, आजच्या दिवस एक सब्जी नाही, कॅन्सल, म्हणजे एक त्याग. तर अशा प्रकारे त्याग केला पाहिजे काहीतरी. उपवासाच्या मागं काय आहे? त्याग. उपवास केला पाहिजे, त्याग केला पाहिजे, काही ना काहीतरी आपण त्याग करून प्रार्थना करण्याने पवित्र आत्म्याचं वरदान मिळते. आणि म्हणून अशा प्रकारे पवित्र आत्म्याचं वरदान आम्हाला मिळालं पाहिजे. म्हणून आपण कोशिश केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर पाचवी गोष्ट मी सांगतो प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण आज्ञाकारी राहिलं पाहिजे. आज्ञाकारी, आज्ञाधारक, आम्ही आज्ञेचं पालन केलं पाहिजे. प्रत्येकाला आज्ञा आहे. वडील असेल तर त्याच्या वडिलापासून त्याला मिळालेले जे आज्ञा आहे ते आज्ञा आहे. मुलगा असेल तर त्याच्या कुटुंबामध्ये जे काय आज्ञा आहे, प्रत्येकजण आज्ञाचं पालन करावं. कधी कधी लहान मोठं हे लहानशी आज्ञा हे काय आता मला काही महत्त्वाची नाही असं नाही म्हणतायत. प्रत्येकजण आज्ञाचं पालन करावं, त्याच्यामध्ये देवाची कृपा आहे. आज्ञाचं पालन करणं तेवढं सोपं नाही आहे. पहा, काही काही लोकांना बिलकुल जमत नाही चर्चमध्ये जाणे, कोणाचा आदेश मानणे जमत नाही. आणि आज्ञापालन कोण करते? ज्याच्यामध्ये आळस नाही आहे तो आज्ञापालन करते. आज्ञापालन करण्यामध्ये हा आळस मधामध्ये येते आणि म्हणून आम्ही आळसी असल्यामुळं का होते, कधी कधी आज्ञाचं पालन होत नाही. आळसी असल्यामुळं, झोप असल्यामुळं किंवा आम्ही चिंता नसल्यामुळं. आळसी म्हणलं तर काय, आळसी म्हणजे काय? फक्त झोप. आळसी म्हणजे असा व्यक्ती जो निश्चिंत आहे, त्याला काही धोका नाही, काही धोका नाही. जो व्यक्ती मनामध्ये थोडासा धोका, धोका म्हणजे एक चिंतन आहे, त्याला झोप लागत नाही. चिंतन आहे त्याला, ते गोष्ट केल्याशिवाय त्याला चैन पडत नाही. त्याच्यामध्ये ते प्राप्त केल्याशिवाय त्याला शांत नाही, तो केल्याशिवाय तो ते करतपर्यंत धडपड करत राहतो. अशा व्यक्तीला झोप लागते का? अशा व्यक्तीला झोप नाही लागत. अशा कोणाला झोप लागते? जो कोण आळशी आहे, जो निश्चिंत आहे. पुष्कळ लोक तसे आहेत. पुष्कळ लोकांनी या गुणामुळं पुष्कळ लोकांनी आपली जिंदगी बर्बाद करून टाकलेली आहे. पुष्कळ लोकांनी, पुष्कळ लोक आहेत तसे, एकच नाही दोनच नाही. आणि ते एक सवय बनून जाते, एक सवय बनून जाते. जो व्यक्ती सकाळी लवकर उठून आपल्या कार्याला लागतो तो एक हलकाईचा व्यक्ती आहे आणि तो व्यक्ती आज्ञाधारक आहे आणि तो व्यक्ती एक चिंता करणारा, एक काळजी करणारा व्यक्ती आहे. त्याला काळजी आहे, काळजी आहे. डॉक्टर अब्दुल कलाम, डॉक्टर अब्दुल कलाम म्हणतात, स्वप्न काय आहे? स्वप्न ते नाही की आम्ही रात्री झोपेमध्ये पाहतो, ते स्वप्न नाही. स्वप्न हे आहे की स्वप्न पूर्ण करण्यासाठी माणसाला झोप येत नाही. माझं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय मला झोप लागत नाही. हे आहे खरं म्हटलं तर स्वप्न, त्याला म्हणतात स्वप्न. आणि असं स्वप्न पाहणारा खरोखर आज्ञाधारक आहे. आम्ही देवाची आज्ञा पाळावं, आम्ही आपल्या आईवडिलाची आज्ञा पाळावं, गुरुजनाची आज्ञा पाळावं, आम्ही प्रामाणिकपणे आज्ञा पाळावं आणि आज्ञाधारक बनावं. आणि आज्ञाधारक बनून आम्ही देवाशी जुळून राहावं. आम्ही प्रेषितांचे कृत्य अध्याय 5 ओवी 29 मध्ये वाचतो, आम्ही देवाची आज्ञा पालन केली पाहिजे. देवाची आज्ञा पालन. देवाची आज्ञा काय आहे? देवाची आज्ञा आहे देवाशी जुळून राहा, प्रार्थना करा, पवित्र बना, विश्वासू बना, देवावर अवलंबून राहा. हे देवाची आज्ञा आहे. देवाची आज्ञा आहे. आम्हाला 10 आज्ञा दिलेल्या आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त पुष्कळ आज्ञा दिल्या आहेत. हे आज्ञाचे पालन केल्याने आम्हाला पवित्र आत्मा मिळते. आज्ञाचे पालन केल्याने आम्ही म्हणतो मी आज्ञा पालन केल्याने काय होते? नाही, आम्हाला पवित्र आत्मा मिळते. आणि पुष्कळ लोकांना लहानपणी वगैरे काय आहे, चांगली सवय आहे, चांगली सवय आहे. आणि चांगली सवय असल्यामुळे का म्हणून त्यांना चांगली सवय आहे? त्यांच्या जीवनामध्ये पवित्र आत्मा कार्य करत आहे. परंतु हळूहळू हळू जसं व्यक्ती वाढत जातो तेव्हा मग काय होतो, तो आळसी बनत जातो. आणि मग त्याच्या जीवनामध्ये जो पहिलं त्याच्यामध्ये जे तेवर होतं, त्याच्यामध्ये जे चमक होती त्याच्या बोलण्यामध्ये, त्याच्या प्रार्थनेमध्ये, ते प्रार्थना, ते चमक आता हळूहळू घटत गेली आहे. कारण काय, पहिलं त्याला पवित्र आत्म्याचं दान होतं, आता ते पवित्र आत्म्याचं दान हळूहळू हळूहळू कमी होत आहे. कारण आळसीपणामुळं, आज्ञाचं पालन न केल्यामुळं, फालतूचा वेळ घालवण्यामुळं, ह्या सर्व गोष्टीमुळं काय झालं, त्यांचा जे पवित्र आत्म्याचं दान कमी कमी होत आहे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्हाला प्रभू का म्हणून सांगत आहे, आम्ही नाराज होण्यासाठी किंवा आम्ही याच्यापासून मागं जाण्यासाठी नाही, आम्ही पुन्हा एकदा तयारी करून विश्वासामध्ये येऊन आपली तयारी करून पवित्र आत्म्याच्या वरदानाने भरून जाणे, पवित्र आत्म्याच्या वरदानाने भरून जाण्याने गेल्याने प्रियजन हो, आम्ही भरपूर कार्य करू शकतो, पुष्कळ लोकांना मदत करू शकतो, एक दैवी कार्य करू शकतो आणि सर्वांच्या समोर आम्ही चमकणार, सर्वांच्या समोर आम्हाला एक मोठा मान मिळणार. म्हणून पवित्र आत्म्याच्या वरदानाने भरून कार्य करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि त्याच्यानंतर सहावी गोष्ट आहे, प्रिय बंधू आणि भगिनींनो, फार महत्त्वाची आहे. सहावी गोष्ट आहे परमेश्वरासोबत आमचा संबंध, देवासोबत आमचा संबंध, येशूसोबत आमचा संबंध कसा आहे याच्यावर निर्भर आहे पवित्र आत्म्याचं वरदान. आमचा परमेश्वराशी एक निगडीत असा संबंध असावा, आमचं एक नातं बनून गेलं पाहिजे परमेश्वराचं ना माझं. ज्याप्रमाणे मी माझ्या आईची आज्ञा पाळतो, आईच्या शब्दाला मी टाळत नाही, आईच्या बोलण्याच्या बाहेर मी जात नाही, अशा प्रकारे माझा देव, माझ्या देवाच्या वचनाच्या बाहेर मी गेलो नाही पाहिजे, माझ्या देवाच्या वचनाच्या विरुद्धामध्ये आम्हाला गेलो नाही पाहिजे. आम्ही त्याच्या परमेश्वरासोबत आपण जुळून राहिलं पाहिजे. आम्ही योहानाचे शुभवर्तमान अध्याय 15 ओवी 7 मध्ये वाचतो, आम्हाला वाचायला मिळते, तुम्ही माझ्या आज्ञामध्ये राहाल आणि मी तुमच्यामध्ये राहील, तुम्ही माझ्यामध्ये आणि मी तुमच्यामध्ये राहील, तेव्हा तुम्ही जे काही मागाल ते मी तुम्हाला देईल, तुम्हाला प्राप्त होईल.
कधी? जेव्हा माझा आणि देवाचा संबंध आहे, मी आणि देव जुळून आहोत, देवाचा आणि माझा संबंध चांगला आहे, घनिष्ठ संबंध आहे, मी देवाशी जुळून आहो प्रार्थनाद्वारे, तेव्हा जे काही मागाल ते तुम्हाला देईल. प्रियजन हो, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जेव्हा आम्ही देवाशी जुळून राहतो तेव्हा आमच्या जीवनामध्ये पवित्र आत्मा कार्य करते. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, ह्या सर्व गोष्टी आपण पाहिल्यानंतर आम्हाला खरोखर विश्वास होते की अशा प्रकारे आपण जीवन जगल्याने आम्हाला पवित्र आत्म्याचं दान मिळते. पवित्र आत्म्याचं दान फार महत्त्वाचं आहे प्रियजन हो. आम्ही कधी कधी पवित्र आत्म्याच्या दानामध्ये वाढतो, कधी कधी आमच्या स्वभावामुळं आम्ही डीम होतो कधी कधी, आणि नंतर आम्हाला समजल्यानंतर आम्ही पुन्हा प्रयत्न केल्याने पुन्हा पवित्र आत्मा आम्हाला मिळते. म्हणून आपण नाराज न होता, आम्ही मागं न हटता, आम्ही माघार न घेता आपण समोर येऊया, प्रार्थना करूया. ह्या ज्या गोष्टी आपण विचार केलेला आहे त्याच्यामध्ये आपण मन लावूया आणि समोर जाऊन आपण पवित्र आत्म्याचं दान मिळवण्यासाठी प्रार्थना करू, प्रयत्न करू आणि पवित्र आत्म्याच्या दानाने आपण देवाचे कार्य करण्यासाठी आपण समोर येऊया.